नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असणार आहे हरतालिकेची आमच्या घरची पूजा आणि थोडक्यात तयारी. आज काय काय दिवसभर केलं ते मी ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत हा ब्लॉग.
हे तुझं अभिषेक वगैरे देवाचा घालून पंचामृताचा, पाण्याचा, हे ठेव तुझं. आणलं ते.
आमचं करिये.
ए मन्या, ऐ ग मन्नू मन्नू, चिकू चिकू. हे तर मला ऑलरेडी आहे, हे बघ हाताला.
Already already.
Already.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
आता चांगलं असं व्रत कोणतं, श्रम थोडे आणि फळ पुष्कळ, हे असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे, ते तुला सांगतो. व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो, साता जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर 7 जन्म वंध्या होतात, दारिद्र्य येते व पुत्र शोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
आरती ओवाळीते ज्ञानदीप कलिके जय देव.
निर्धन को माया, दीनन की लाज रखो समझ वारी, कामना को पूरा करो जग बलिहारी। सूरदास शरण आए सफल की जो सेवा, सब काम सिद्ध करो श्री गणेश देवा। ओम जय शिव ओमकारा, प्रभु जय शिव ओमकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव भोले भोले नाथ सदा शिव अर्धांगी धारा। ओम जय शिव ओंकार।
पूजा झाली आहे आणि गावातल्या सगळ्या महिला आता जसं त्यांचं आवरेल तसं एक एक जण दर्शनाला येतात, पोथी वगैरे वाचतात. ह्या मावशी दरवर्षी हरितालिकेच्या दिवशी येतात ऋषी पंचमीला लागणारी आता भाजी घेऊन. <laughs> एक वर्षी मावशी, तुम्ही मावशी एक वर्षी गाणी पण बोललेला ना?
भाजी हा काहीतरी बोलले ना नाही गाणी घेई होतो तुम्ही नाही घेतला ते 50ला देतो.
हा.
दोन जुडे घेते.
50ला दिल्या खरं.
आता दिवसभर मला पूजेनंतर काही जास्त शूट करता आलं नाही, कारण की फुल बिझी. उद्याची सगळी तयारी मी आजच करते, कारण की आमचा 1.5 दिवसाचा गणपती असतो. तर आज मी बाप्पासाठी काय काय बनवले ते तुम्हाला दाखवते. हे बघा, आता इथे पुरणपोळ्या केलेल्या आहेत. तर आता मी हे बघा करंजी केली आहे, इकडे शंकरपाळी आहे, अनारसे, हे तळणीचे मोदक आणि चिरोटे. तर आता हे सगळं मी थोडं थोडंच केलं. तुम्ही सांगा की पिशव्यांमध्ये ठेवले, तर काय आहे ना, एकाच डब्यात हे सगळं मी मोठ्या ठेवणार आहे, म्हणजे व्यवस्थित राहील आणि जागा पण कमी लागेल, कारण की आता वस्तू पण भरपूर आहे. आणि अळूवडी पण केलेली आहे, आजच केली आहे. आणि हे सगळं आज केलं कारण की उद्या मला वेळ मिळत नाही, हे सगळं उद्या फक्त उकडीचे मोदक करणार आहे. डेकोरेशनसुद्धा आता बऱ्यापैकी रेडी झालेलं आहे. तर आता घरातली सगळी कामं आवरलीत आणि वाजलेत रात्रीचे 9 आणि मी आणि मीरा आली आहे मेहंदी काढायला. आम्हाला दोघींना मेहंदी खूप आवडते, तर मला जेव्हा वेळ मिळतो ना, म्हणजे फ्री असं, आता एवढी थकली आहे पण मेहंदी काढायची हौस काही जात नाही, तर आम्ही दोघी आता मेहंदी काढायला आलो इकडे. चला तर आता गणपतीसाठी ऑल सेट सगळं झालेलं आहे. खूप धावपळ आणि बोलतात ना हौसेला मोल नसतं, तसं आम्ही एवढे थकून पण दोघी जणी मेहंदी वगैरे काढून आलो. आणि आता इथे मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. आशा करते तुम्हाला हा आजचा हरतालिकेचा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Bye, good night.